जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. तर आपल्या प्रिन्स गुरु नानक पंजाबी ढाबा या ठिकाणी आज एक छोटासा कार्यक्रम, म्हणजेच अर्थात वाढदिवसाच्या बड्डे पार्ट्या देखील या ठिकाणी होतात. तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय. तर तुम्ही पाहता या बाजूला असे पाहुणे मंडळी आलेली आहेत आणि समोरच्या बाजूला जिचा बड्डे आहे ती बड्डे गर्ल या ठिकाणी आहे. बड्डे गर्ल तुम्हाला दाखवतो या ठिकाणी अशा पद्धतीने ते तुम्ही पहा, असं छानपैकी बनवलेलं आहे, सजावट केलेली आहे. आणि ही छोटीशी आपली लाडकी बड्डे गर्ल, हाय कर, तिथं बघून हसकी. <laughs> तर ती माझ्याकडे पाहते आणि अशा पद्धतीने केक वगैरे आणलेला आहे. ते आपलं सगळं हॉटेलवरती होत आहे. हॉटेलवरती असे देखील कार्यक्रम होत आहेत. अशा पद्धतीने पाठीमागच्या बाजूला देखील अशी मंडळी आहेत, हे देखील बसलेले आहेत. सर्वजण हडपसर या ठिकाणाहून आलेले आहेत. छोटी मुलं देखील या ठिकाणी आहेत, तुम्ही पाहताय. अशा पद्धतीने आपण आपल्या हॉटेलमध्ये ज्या बर्थडे पार्टी असतील, कुणाच्या कसलीही पार्टी असू द्यात, आपल्याकडं हॉल मोठे आहेत, त्यासाठी आपण तुम्हाला जसं पाहिजे तसं जेवणासहित आपण ह्या गोष्टी बनवून देऊ. जे तुम्हाला हवं असेल तसं या ठिकाणी पार्टीसाठी अवेलेबल आहे. तुम्ही कुठूनही पार्टी अरेंज करू शकता. आजची जी मंडळी आलेली आहेत ही पुणे या ठिकाणावरून आलेली आहेत आणि त्यांना पण खूप छान असं वाटतं या ठिकाणी वाढदिवस करतायत ते. वाढदिवस करत असताना आम्ही कुठं कशात कमी पडणार नाही याची दखल देखील आम्ही घेतली आणि त्यांना सजावट वगैरे छान पद्धतीने बनवून दिलेली आहे. अशा पद्धतीने सजावट या ठिकाणी केलेली आहे. तर तुम्ही पाहताय सर्वच पाहुणे मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. पाहुणे मंडळींचं असं यथोचित हॉटेलच्या वतीने आपण स्वागत केलेलं आहे. आता याच्यानंतर जेवणाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी होत आहे, ते तुम्ही पाहताय. असं बड्डे सेलिब्रेशन यांचं चालू आहे. असे माझ्याकडे तीन ते चार हॉल आहेत. बाहेरच्या बाजूला देखील आपण खूप छान असं बनवलेलं आहे. पार्किंग देखील फार मोठी आहे. दोन एकरामध्ये पार्किंगची सोय केलेली आहे. पार्किंग पण खूप छान आहे. हे हॉटेलला झालं पाहिजे, घडलं पाहिजे अगदी. <laughs> आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम मला या ठिकाणी मिळणं फार गरजेचं आहे, तरच आपण असं पार्किंगसाठी पण आपण बाहेरच्या बाजूला गाड्यांची मोठी पार्किंग केलेली आहे. पार्किंग व्यवस्था खूप मोठी आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ते पहा. मी थोडंसं <laughs> तुम्हाला फ्रेश तर नाहीच वाटणार आज, परंतु पण ठीक आहे, असू द्यात, तरी पण एक व्हिडिओ काढण्याचा छोटासा प्रयत्न केला. सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे.